मित्रांनो, भारताच्या निसर्गरम्य भूमीत अशी अनेक सरोवरे आहेत जी पाण्याचं सौंदर्य आणि जीवन दोन्ही जपतात. चला तर पाहूया भारताची सर्वात मोठी 5 गोड्या पाण्याची सरोवरे. यामध्ये पाचव्या क्रमांकावर आहे ते ओडिशातील चिल्का सरोवर. हे खारट आणि गोड्या पाण्याचं मिश्रण असलेलं भारतातील सर्वात मोठं किनारी सरोवर आहे. चौथा क्रमांक लागतो तो केरळमधील वेम्बनाड सरोवराचा. हे भारतातील सर्वात लांब सरोवर असून याची लांबी तब्बल 96 किलोमीटर एवढी आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे मणिपूरमधील लोकटक सरोवर. हे सरोवर फुमडी नावाच्या तरंगत्या बेटासाठी प्रसिद्ध आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे आंध्र प्रदेशातील कोलेरू नावाचं सरोवर. कृष्णा आणि गोदावरी नद्यांमधील हे गोड्या पाण्याचं सरोवर अत्यंत विशाल असून येथे हजारो स्थलांतरित पक्षी येत असतात. पहिला क्रमांक लागतो तो जम्मू काश्मीरमधील उलर सरोवराचा. हे फक्त भारतातीलच नाही तर आशियातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. याचे क्षेत्रफळ सुमारे 260 चौरस किलोमीटर एवढे आहे.